लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघातून रणजितसिंह मोहिते पाटील यांचे बंधू धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपकडून इच्छुक होते. मात्र भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील यांनी बंडखोरी करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या प्रचारापासून अलिप्त राहिले होते. भाजप नेत्यांच्या सभेलाही ते उपस्थित राहिले नव्हते. त्यामुळे रणजितसिंह हे भाजपसोबतच राहणार की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होणार अशी चर्चा त्यावेळीही रंगली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अकलूज येथील सभेलाही ते उपस्थित राहिले नव्हते. त्या सभेला जाण्यापूर्वी फडणवीस यांच्या स्वागतासाठी ते आवर्जून उपस्थित राहिले होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे स्वागत न स्वीकारता निघून गेले होते. त्या घटनेचीही चर्चा राजकीय वर्तुळात चवीने चर्चिली गेली होती. त्यामुळे रणजितदादांचे भाजपमध्ये मन रमेल का अशी चर्चा त्यावेळी होती. दरम्यान मोहिते पाटील कुटुंबियांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या घडामोडींमध्ये आमदार रणजितसिंहांचा कूटनीती आखण्यास सहभाग होता अशी कुजबूज होती. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून ते माढ्यातून विधानसभेची निवडणूक लढवतील अशी चर्चा त्यावेळी आणि आताही सुरू आहे. मात्र मोहिते पाटील यांनी त्यावर कुठलेही भाष्य केलेले नव्हते. रणजितसिंह यांचे काका जयसिंह मोहिते पाटील यांनी मात्र माढ्यातून मोहिते पाटील कुटुंबातील कोणीही निवडणूक लढवणार नाही, त्यानंतरही कोणी निवडणूक लढवली तर त्याच्या विरोधात मी प्रचाराला उतरेन असेही त्यांनी म्हटले होते. त्यामुळे माढ्यातून विधानसभेला नक्की निवडणूक कोण लढवणार अशी चर्चा रंगली आहे. रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या अधिवेशनाला सहभागी झाल्याने ते भाजपसोबतच राहणार की आगामी विधानसभा निवडणुकीत ते शरद पवार यांच्या पक्षात सामील होणार असा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यामुळे भाजप आता मोहिते पाटील यांच्यावर कारवाई करण्याच्या विचारात नसल्याचे समजते. लोकसभा निवडणुकीत झालेले नुकसान भरून काढण्यासाठी विधानसभा निवडणुकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची मदत भाजप घेऊ शकते. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील नेमके कोणाचे अशी चर्चा सुरू आहे.